तुम्हारे साथ है। छत्रपती शिवाजी महाराज की जय। जरांगे पाटील तुम आगे बढ़ो। संघर्ष योद्धा मनोज मनोजदादा जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही संपूर्ण महाराष्ट्रातून मराठा बांधव आज या ठिकाणी जमलेलो आहे. माझे मित्र, आम्ही सगळं म- मराठा बांधव जरी वेगळ्या वेगळ्या प्रांतात राहिलो असेल तरी अ, हे नांदेडचे आहेत, हे धाराशिवचे आहेत, आम्ही राजगुरुनगर पुण्यावरून आलेलो आहे. हिंगोली, पूर्ण महाराष्ट्र, कोकण म्हणू नका, कुठून म्हणू, सगळ्या अ, भागातून आज या ठिकाणी जरांगे दादांचे मावळे इथे एकवटलेले आहेत. अ, तीन दिवसापासून उपोषण चालू आहे. पहिल्यांदा तर अ, शासनाने आमचं अन्न पाणी अ, बंद केलं होतं, खायची सोय नव्हती, दुकानं बंद केली होती, प्यायला पाणी नव्हतं. दादांनी एक एक फक्त आवाज दिला, संपूर्ण महाराष्ट्रभरातून आज अन्नाचा ओघ एवढा चालल, एवढं अन्न या ठिकाणी आलेलं आहे मुंबईमध्ये की अ, आंदोलन करते तर पोटभर जेवतीलच दहा दिवस, परंतु अ, अ, मंत्रिमंडळाला किंवा मुंबईला सुद्धा जेवण घालण्याची दानत ही मराठ्यांमध्ये. आणि छत्रपती छत्रपती शिवाजी महाराज ज्यावेळेस एखाद्या मोहिमेवर जायचे त्यावेळेस म- पाठीमागून रसद पुरवली जायची, त्याच पद्धतीने दादांच्या एका अं, एका आदेशावरती आम्ही सर्व मराठे मुंबईकडे कूच केली आणि पाहिजे तेवढं अन्न या ठिकाणी घेऊन आलंय. सुका शिदा असेल, कोल्हापूरचा ठेचा असेल, तो सरकारला कसा द्यायचा तो आमचे दादा ठरवतील. आणि आरक्षण भेटल्याशिवाय एक महिना लागू, दोन महिना लागू, सर्व रसद ही मुंबईमध्ये पुरवली जाणार आहे. वेळोवेळी दोन दिवसांनी, चार दिवसांनी अनेक गाड्यांचा ओघ इकडे चालू आहे. आज इथं अक्षरशः पार्किंगला जागा नाही, माणसाला उभं राहायला जागा नाही, एवढा मुंबई तुडुंब भरलेली आहे. हे मराठ्यांचं भगवा वादळ आहे. छत्रपती शिवाजी महाराज की मराठा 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 मराठा
एक मिनिट.
जिल्हा बीड जिल्हा बीड जिल्हा बीड जिल्हा हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटलाचा ना ना- बरा जरांगे पाटलाचा बालेकिल्ला.
आम्ही सर नांदेड जिल्ह्यामधून आलेला आहे. मी माजी सैनिक आहे. नांदेड जिल्ह्यातून की नाही आमच्या म- नांदेड जिल्ह्यामधून कमीत कमी एक हजार गाड्या, त्याच्या याच्या व्यतिरिक्त प्रत्येक तालुक्यातून पाचशे पाचशे गाड्या आलेल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त जिथून जेवढ्या सामाजिक बांधव जेवढे आहेत त्यांनी की नाही पूर्ण गाड्या आलेल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त काय आपण जेवढे बी आझाद मैदानामध्ये आम्ही सर्वजण आम्ही इथं पोहोचलेलो आहेत. तरी पण आमची काहीतरी दोन दिवसापूर्वी व्यवस्था आमची पूर्ण झालेली नव्हती. या गोष्टीमध्ये महाराष्ट्र सरकारने या गोष्टीचा व्यवस्था करावी ही आमची नम्र विनंती आहे. आ, इथून जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही अशी आमची
काही गरज नाही त्याची. महाराष्ट्राचे.
मराठा मराठा एक मराठा एक मराठा ए, वाजू वाजू.
विनंती आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की भवानी शिवाजी. हर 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 हर. हे बघा, मराठ्यांची घोषणा आहे युद्धावर जाताना आणि आता आपण युद्धाला झालेलो आहे तर ती घोषणा द्यायची आहे. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की. ए, वाजव! अरे वारी पण
नाही का नंतर मग त्याचं तांदूळ वाढला नाही,
नाही एवढं नाही. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
मराठी आम्हाला पुरी होतील.
जरांगे पाटलाचा पालेकिल्ला.
हा? शासनाची आम्हाला रुपयाची गरज नाही, काहीच गरज नाही.
सरकारची बी गरज नाही.
हा, फक्त आरक्षण पाहिजे.
पाहिजे. आरक्षण भेटणार नाही. पाणी नको, काहीच नको. एक मराठा. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
भाऊ मात केली. बरोबर होऊ शकतो सुकून.
थांबा, लगेच ना करू. थांबा.